तर मित्रांनो, आजच्या शंकरपटामधील yedma Kot पटामधील या जोडीचे आपल्यासोबत ड्रायव्हर उपस्थित आहेत. अ, नाव सांगा तुमचं.
माझे नाव आहे सरदार संगाजी साबळे, अ, मुक्काम अनंतपूर, पोस्ट अ, आमगाव, तहसील चामोर्शी, जिल्हा गडचिरोली.
अ, काय सांगाल विजयाबद्दल?
काय नाही, आनंद आहे आमच्या सर्व आम- माझा आनंद, माझ्या आमच्या सर्व क- क- याच्या गटातला आनंद आहे. यावर्षी खुश सर्व आमचे अ, गटवाले सर्व. सर्व खुशीनं आहे.
अ, कधीपासून जोडी म्हणजे जोडी हाकलतात?
या वर्षीपासून.
नाही, म्हणजे सुरुवाती केव्हा सुरुवात?
सर्वात आम्ही पटागिटा मारायचे, आमचे चक्रधर भाऊ ते आम्ही प जोड्या गिड्या हाणायचे, त्याच्या त्याच्यानं आम्ही ड्रायव्हर बनलो. मी जोड्या हाणतो यावर्षी.
अ, आजपर्यंत किती पटामध्ये गेल्या?
या यावर्षी कम अ, लगेच प पटा झाला.
बारा जोड्या विजयी झाल्या.
हो, थांब.
आजचा अनुभव का होता जोडी हाकलताना?
काहीच नाही, हा खूप अ, या टाईटनं जिंकलो आपण याच्यानं.
अ, आपल्या दोन्ही जोड्या सेम राहतात. अ, तेव्हा म्हणजे का काय असते परिस्थिती?
काही नाही, आता आपल्याला काय पुढच्या बैलाला हाणं लागते जिंकायसाठी, असं काही नाही रा.
हम्म. अ, जे नवीन मुलं आहेत त्यांना ड्रायव्हर बनायचं आहे, कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील?
नवीनवाले काय ते आपण बनलो, आपल्या मुलाला आपण शिक्षण देऊन या याच्यामध्ये नाही ला आणून पटामध्ये हे शोक नाही लावून.
हं, हं. अ, या बैलांचा परिचय करून द्या.
कोणत्या नाव काय?
नाव नाव
ह्या खट्या आहे, तो आमचा सुलतान आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हं.
अ, यांना किती पटामध्ये विजय मिळवलाय?
त्यानं अं, चार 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 वेळा विजय झाला तो. हा आपला अं, दोन वेळा ना भावाला एक वेळा, आता एक वेळा, दोन वेळा हा झाला आहे.
दोन वेळा.
हा.
अ, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.